पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 77009099999 9.
समाधान गोडसे यांची जिल्हा परिषद आरोग्य विभागात निवड. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा तालुक्यातील मल्लेवाडी गावचे सुपुत्र समाधान भीमराव गोडसे यांची जिल्हा परिषद अंतर्गत सरळ सेवा आरोग्य विभागात सोलापूर जिल्ह्यात ओबीसीमधून जिल्हा प्रथम येऊन निवड झाली आहे. याच्या कुटुंबात आई, भाऊ एक, बहिणी दोन असा परिवार आहे. समाधान हा पाचवीमध्ये असताना वयाच्या 11व्या वर्षी वडिलांचे छत्र हरपल्यामुळे घरातील सर्व जबाबदारी त्याच्या आईवरती पडली होती. आईने दुसऱ्याच्या शेतात रोजंदारीवर कामाला जाऊन मुलांचे शिक्षण, मुलींचे शिक्षण, मुलींचे विवाह पूर्ण केले. घरातील कर्ता वडील बाबा सोडून गेल्यावर घरातील सर्व जबाबदारी आई सिंधू यांच्यावरती पडली होती. मंगळवेढा तालुक्यातील मल्लेवाडीसारख्या ग्रामीण भागातून अत्यंत बिकट परिस्थितीमधून शिक्षण घेत समाधान गोडसे यांनी यशाला गवसणी घातली आहे. समाधानचे शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शरदनगर येथे पहिली ते चौथीपर्यंत, शरद पवार महाविद्यालय शरदनगर पाचवी ते 12वीपर्यंत, दामाजी महाविद्यालय मंगळवेढा BA येथे पूर्ण करून स्पर्धा परीक्षा तयारी सुरू केली. यानंतर आता जिल्हा परिषद अंतर्गत सरळ सेवा आरोग्य विभागात सोलापूर जिल्ह्यात ओबीसीमधून जिल्हा प्रथम येऊन आरोग्य विभागात निवड झाल्याबद्दल शरदनगर मल्लेवाडी गावातून व तालुक्यातून सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.